हरिः ओम. सद्गुरु श्रीकृष्ण परमात्मने नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः संकर्षणाय च. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगींद्रमीढ्यं भवरोगवैद्यं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. रत्नाकराधौतपदां हिमालय किरीटिनीं ब्रह्मराजाची रत्नाढ्यां वंदे भारत मातरम. भारत माता की जय. या व्यासपीठावर उपस्थित श्रद्धेय श्री भैयाजी जोशी, आजचे प्रमुख वक्ता, विदर्भ प्रांताचे माननीय प्रांत संघचालक मान्य दीपकजी, विभाग संघचालक श्री कोशटवारजी, नगर संघचालक श्री पंकजजी, उपस्थित सगळे स्वयंसेवक बंधू, अन्य कार्यकर्तागण, माता भगिनी, सज्जन व नागरिक. संस्कृती संवर्धक मंडळाच्या तत्वावधानाखाली आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं केशव स्मृती हे कार्यालय उद्घाटित होते आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तपस्येच्या आजवरच्या काळामध्ये जर आपण अवलोकन केलं की घरोघरून अन्न सामुग्री आणून भिक्षा मागून आपले शाखेचे एकत्रीकरण, आपले संघशिक्षा वर्ग, आपले नाना विविध कार्यक्रम उपक्रम संघ साजरा करत आला. त्यामुळे कार्यालयाचं उद्घाटन ज्यावेळेला कार्यालय नव्हतं, ज्या परिस्थितीमध्ये परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारजी इथे आले असतील जंगल सत्याग्रहाचं निमित्त, आणि त्या काळामध्ये संघ कार्याचं बीजारोपण त्यांच्या पावन पदस्पर्शाने या पुसद गावामध्ये झालं असेल. तिथून 1937 ते आजचा हा या वर्षीचा सोहळा आपण साजरा करतोय. त्यातली जर आपण संघर्ष गाथा, कर्मगाथा, कर्मयोग, धर्मयोग हा सगळा जर बघितला तर संघाच्या कार्यालयाला लागलेली प्रत्येक वीट त्या माऊलीची आठवण करून देते जिनी प्रचारकांच्या, कार्यकर्त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली आणि काळजी वाहिली. ते प्रत्येक घर ज्याचा आधार, ज्याचा विनियोग कार्यकर्त्यांना प्रवासाच्या कालखंडात, प्रचारकांच्या प्रवासाच्या कालखंडात झाला असेल, त्या प्रत्येक घराचं योगदान या निर्मितीमध्ये आज आठवण्याची अत्यंत आवश्यकता आहे. सामान्य प्रापंचिक घराचं स्वरूप असतं उपभोग्य, पण उपभोगाच्या शिवाय ज्या ठिकाणी केवळ उपयोग असतो त्या ठिकाणी योग साकार होत असतो. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्यालय उपयोगाशिवाय अन्य कशाचंच नाही. तिथे व्यक्तिगत अभिलाषा नाही. साधारणतः गृहस्थाश्रमी घरामध्ये संचय असतो, या ठिकाणी देणं आहे, या ठिकाणी त्याग, तपस्या, बलिदान, समर्पण याच्या गाथा, याची विचारधारा, त्यासाठी सिद्धता, समाज सिद्धता, सज्जन सिद्धता ही निर्माण केल्या जाते. परंतु ज्यावेळेला हे एका घरामध्ये होतं त्यावेळेला तेही घर घराचं गृहस्थाश्रमी घर, त्याला आश्रम हा दर्जा दिला जातो. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्यालय हे कुठल्या आश्रमापेक्षा कमी नाही. आश्रमणम हा शब्द जिथे लागतो की या ठिकाणी संपूर्ण जीवनाला समर्पित करण्याची प्रेरणा, कशासाठी समर्पित करायचं त्याचा विषय हा निर्धारित केला जातो ते स्थान. त्यामुळे संघाच्या कार्यालयाकडे एका विशिष्ट दृष्टीने समाज पाहतो, आपण तर पाहतोच पाहतो, आणि जी दिशा तिथून मनुष्य निर्माणाची दिल्या जाते की तिथे निर्माण काय केलं जातं, निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले, स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले. तर जो संपर्कात आला त्याला शाखेच्या मैदानावरून, संघस्थानावरून, समाजात जिथे संपर्कात आला त्याच्या त्याच्या त्या जागेवरून, घराचे संपर्क करताना जिथून प्राप्त झाला त्याला तिथून संघ कार्याकरता संघ कार्यालयामध्ये नेणं आणि त्याला संघ कार्याकरता किंवा आपल्या देवदेश धर्म कार्याकरता प्रेरित करून आपल्या जीवनाला समर्पित करण्याची प्रेरणा देण्यासाठीच हे आलय, त्याचं नाव आहे कार्यालय.
त्यामुळे संघ कार्यालय हे एक ऊर्जेचं स्थान आहे, एक शक्ती केंद्र आहे, एक दिशा देणारं केंद्र आहे, एक ऊर्जा प्रदान करणारं केंद्र आहे आणि ते त्यातून प्राप्त होत आहे. त्यामुळे सामान्य स्वयंसेवकासाठी तो अत्यंत आनंदाचा विषय असतो की मला माझं कार्याचं स्थान मिळालं. तर संस्कृती संवर्धक मंडळाने त्याचं विश्वस्त आहे, आपल्याकडे एक योजना आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला परमोच्च अनुकूलतेचा काळ आज आहे. त्यामुळे अनुकूलतेचे अनेक फायदे संघ घेऊ शकतो, परंतु संघाचं ब्रीद आहे समाजाने समाजासाठी, समाज कार्यासाठी, समाजाच्या चिंतन मंथनातून उभं झालेलं काम, त्याची प्रत्येक वीट ही समाजातूनच लागली पाहिजे. जे चिंतन आम्ही अयोध्येचं राम मंदिर उभारताना समाजातल्या गोरगरिबाचा एक एक रुपया, त्यातून त्याचा घाम, त्याची ऊर्जा, त्याच्या जीवनाचं समर्पण तिथे लागतं. त्याच पद्धतीने आम्ही पुसदचं कार्यालय उभं केलं आहे आणि संघ असेच कार्यालय सर्वत्र उभं करतो. हे संघाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे सगळ्या समाजाचं ते कार्यालय आणि समाजाकरताच त्याचा उपयोग, त्याची बुद्धी, त्याचा विचार त्या कार्यालयात पाऊल टाकल्याबरोबर आपोआपच जागा होतो, कारण तिथे सत्व आहे, तिथे समाधान आहे, तिथे साधना आहे, तिथे तपस्या आहे, तिथे समर्पण आहे. या सगळ्या गोष्टींचं फॅब्रिकेशन करून संघाच्या कार्यालयाची उभारणी असते. म्हणून आज संस्कृती संवर्धक मंडळाच्या समस्त विश्वस्त मंडळाचं अभिनंदन, स्वयंसेवकांचं अभिनंदन, इथल्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन आणि पुसदकरांचं अभिनंदन करावं असं वाटतं. विश्वस्तांचा काय कशी व्याख्या करतात, ते साऱ्या विश्वाचा हस्त करतात ते विश्वस्त असतात आणि जे विश्वास देतात तेही विश्वस्त असतात. जिथे संघ आहे तिथे आजही विश्वास आहे आणि तो राहील. आनंद आणखीन या गोष्टीचा आहे की संघाची शताब्दी साजरी करण्याच्या उंबरठ्यावर आम्ही असताना पुसद या कार्यालयाची निर्मिती झाली. हे शताब्दी पुष्प पुसद नगराने संघाला असं वाहणं हा त्या पुसद नगरातल्या समस्त संघ काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना परमेश्वराचा अत्यंत मोठा आशीर्वाद आहे. दुसरं वैशिष्ट्य की प्रयागचा कुंभमेळा चालू असताना इथे कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी पुसद आणि परिसरातल्या स्वयंसेवकांचा एक आनंदाचा कुंभ आहे. हेही एक वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहे.
त्यामुळे विशेष असा उल्लेख किंवा विशेष असं स्मरण करायला की आमचं कार्यालय केव्हा झालं, तर 100 वर्षांनी स्वयंसेवक सांगू शकतो की शताब्दीच्या प्रारंभाला आमचं पुसदचं कार्यालय झालं, एवढं मला आठवतंय. पुसदचं कार्यालय केव्हा झालं तर कुंभमेळा ज्या वेळेला प्रयागराजला महाकुंभ भरला होता, तो 100 वर्षांनी, 46 वर्षांनी, 44 वर्षांनी जो आला त्या प्रसंगी झाला. त्यामुळे आठवणीला सुलभ अशी तिथी निवडल्या गेली. मला एक गोष्ट आठवते की सर्वस्व अर्पण करणं मातृभूमीसाठी, देवदेश धर्मरक्षणासाठी हे संघाचं वैशिष्ट्य आहे. कोणी म्हणतं संघ हे राष्ट्रीय कार्य आहे, आध्यात्मिक कार्य नाही, हे धार्मिक कार्य नाही आहे. पण संघाच्या विचाराचं आणि कार्याचं जर आपण सखोल चिंतन केलं तर एक गोष्ट लक्षात येते. संघ काय मानतो? देव, देश आणि धर्म या तिन्ही गोष्टी अभिन्न आहेत आणि परमेश्वर तीनच स्वरूपामध्ये जगात नांदतो, एक देवाच्या स्वरूपात, एक देशाच्या स्वरूपात आणि एक धर्माच्या स्वरूपात. कसं मानतो की समस्त देव, समस्त साधू संत, आश्रम या भारतातनं काढून टाका, उरतील काय? उरतील हिरवे झेंडे, उरतील अनेक आक्रांत ज्यांचे प्रतीक म्हणून धर्म या नावाखाली या देशात 150 वर्ष आमच्यावर साम्राज्य केलं त्यांचे प्रतीक. म्हणून आक्रांत करणाऱ्यांनी, आक्रमणकार्यांनी पहिले नष्ट काय केलं तर आमचे धर्मचिन्ह नष्ट केले, आमचे देवळं फोडले, आमचे आश्रम, आमचे साधू संत, त्यांच्या संहाराची भाषा केली, कृती केली. आणि ज्या ज्या वेळेला ते घडलं त्या त्या वेळेला हा देश आपल्या हातून गेला. कमी अधिक 1200 आक्रमण बाहेरून झाले, मुघलांच्या हातामध्ये हजारो वर्ष देश होता, 150 वर्ष ब्रिटिशांच्या हाती देश गेला. केव्हा गेला? जेव्हा इथला देव, इथला साधू, इथले संत, इथले धर्मस्थान त्यावर हल्ले झाले, ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला तेव्हा. जेव्हा देव राहत नाही त्यावेळेला देशही ताब्यात राहत नाही. त्यामुळे देवामुळे देशाचं अस्तित्व आहे. पुन्हा दुसरं समीकरण, देश जर ताब्यात राहिला नाही तर देवही आमच्या जवळ राहत नाही. ज्या ज्या वेळेला देश आमच्या ताब्यात राहिला नाही, त्या त्या वेळेला आमच्या धर्माची, आमच्या देवस्थानांची, आमच्या धर्मस्थानांची, आश्रमांची, साधू संतांची पायमल्ली झाली, त्यांना नष्टभ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे देश नाही तर देव पण नाही, देव नाही तर देश नाही, देश नाही तर देव पण नाही. आणि तिसरं तत्व धर्माचं असतं. धर्म आहे काय शेवटी? देश आणि देव एकच आहेत असं मानून या देशातलं देवकारण आणि या देशातलं देशकारण दोन्ही पण टिकवण्यासाठी जी आचारसंहिता, विचारसंहिता मनामनामध्ये असते नागरिकांच्या, त्यालाच धर्मकारण म्हणतात. आणि तेव्हा तेव्हा मग या देवदेश धर्माच्या त्रिपुटी करता, त्याच्या संरक्षणाकरता, त्याच्या शाश्वत राहण्याकरता परमेश्वर भिन्न भिन्न स्वरूपाने आपलं कार्य, त्याची योजना करत असतो. रामायणात म्हटलं जातं, जब जब होय धर्म की हानी, बाढही असुर महा अभिमानी, तब तब प्रभु धरी मनुज शरीरा, प्रगट रूप हरी सज्जन पीरा. अशाच अवस्थेत जेव्हा देश होता, जेव्हा देव इथला धर्म, देवदेश धर्म होता, त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचं इथे प्रस्फुटन झालं. तो विचार या मातीतून उगवला आणि ईश्वरी अंशाचं ते तुझे तेज अंगी शतांशे जरीही उजाळून देऊ दिशा दाही दाही, असं ज्या व्यक्तिमत्वाचं आम्ही आदराने स्मरण करतो, अशा पूजनीय डॉक्टर केशव बलिराम हेडगेवारांच्या माध्यमातून इथे देवदेश आणि धर्मकार्याची स्थापना झाली. त्याचं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. त्यामुळे आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राम मंदिर बांधणं हे केवळ देवाचं मंदिर बांधणं हे समजत नाही, तर देव नाही तर देश नाही हे समीकरण संघाला माहिती आहे. त्यासोबत सोबत या राष्ट्राच्या सीमांपासून, या राष्ट्राच्या पर्यावरणापासून, या राष्ट्रातल्या कमी अधिक अनेक प्रसंग घटनांमधून या देशाला सावरायचं असं संघ आपल्या कसोशीने प्रयत्नरत राहतो. अनेकांचं बलिदान, अनेकांचं जीवन, आज हजारो प्रचारक असतील, करोडोच्या संख्येतले स्वयंसेवक असतील आणि संघावर श्रद्धा ठेवणारे नसतील स्वयंसेवक, पण तोही समाज इतका मोठा आहे की आज आम्ही एक परिणामकारक दिशा या देश कार्याला, या देशाच्या अवस्थेला देतो. आज विश्वाच्या समस्त पटलावर भारताचं नाव ज्या शक्तिपूर्वक घेतलं जातं आणि अनेक ठिकाणी भक्तिपूर्वक पण घेतलं जातं, कारण या भोगवादी साम्राज्यामध्ये संपूर्ण विश्वाच्या योगवाद हा संघ शिकवतो आणि संघ आणि संत हे समीकरण. आता मी कुंभातनंच आलो, बालपणापासून कुंभात जात गेलो, त्यामुळे या अनुभवातून सांगू शकतो की संघ आणि समाज हे समीकरण तर होतच होतं, पण संघ आणि संत हे समीकरण जेव्हापासून पूजनीय डॉक्टरांच्या नंतर पूजनीय गुरुजींनी जे सुरू केलेली चळवळ आणि माननीय अशोकजी सिंगलांनी त्यावर खोचलेला तुरा, या माध्यमातून आता संघ आणि समाज हे समीकरण अधिक व्यापक झालं. आता संघ, संत आणि समाज या त्रिपुटीच्या आधारावर या देशाला विश्वगुरुपदी बसवण्याची संपूर्ण तयारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केली आहे. हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचं, कर्माचं आणि धर्मयोगाचं फळ आहे. आणि या अफाट असणाऱ्या अशा संपूर्ण चिंतन, धर्म आणि धर्मकार्य याची समज संघाला पुरेपूर आहे. कारण संघ हा संतांच्या आणि समाजाच्या दिशानिर्देशनासाठी खाली काम करतो. समाजाचं मन समाजाला एकत्रित करून समाजाच्या आधाराने जाणून घेणं आणि समाजासाठी काय आवश्यक आहे ते देणं, हीच रीत संघाच्या कार्यपद्धतीमध्ये पहिलेपासून राहिली आहे. त्यामुळे या एवढ्या मोठ्या कार्याचं एक केंद्र पुसद कार्यालयाच्या नावाने निर्माण होणं, या व्यापक कार्याचं एक छोटंसं स्वरूप या ठिकाणी जे पुसदच्या कार्यालयाच्या निमित्ताने झालं आहे. इथे केवळ पुसदचा विचार होणार नाही या कार्यालयात, इथे राष्ट्राचा विचार होईल. इथे केवळ पुसद नगराचा किंवा पुसद जिल्ह्याचा विचार होणार नाही, या ठिकाणी देशाचा विचार होईल, आपल्या धर्माचा विचार होईल, आपल्या संस्कृती परंपरांचा विचार होईल. त्यामुळे ही सामान्य जागा नाही की एक कार्यालय आहे, एक संस्कृती संवर्धक मंडळ आहे, त्याच्या अंतर्गत चालणारं कार्यालय आहे, तिथे संघाचं काम चालतं एवढं म्हणून हे चालणार नाही. आज कार्यालय अवलोकन करताना तिथे किचनचा ओटा पाहिला. पूर्वी असं होतं की कार्यालयामध्ये भोजन होत नव्हतं, भोजन बाहेरून यायचं, घराघरातून यायचं. पण जितका व्याप तितका संताप, हे तर सामान्य समाजातलं एक समीकरण आहे की संघाने कशा कशाची चिंता करायची, संतांची चिंता करायची, समाजाची चिंता करायची, धर्मांतराची चिंता करायची, राष्ट्रीय आक्रमणाची चिंता करायची, वैश्विक धर्म आमचा नांदला पाहिजे, वैश्विक राष्ट्रीयता आमची सिद्ध झाली पाहिजे याची चिंता करायची, सामान्य मनुष्याच्या जीविताची चिंता करायची, विविध सेवा कार्यातनं चिंता करायची, शिक्षणाची चिंता करायची, या देशावर देश चालवणारे हे राष्ट्रधर्म जाणणारे लोक असले पाहिजे याची चिंता करायची. हे करता करता संघ काय काय करेल अशी जेव्हा अवस्था येते त्यावेळेला संघाच्या कार्यकर्त्यांना आपलं बैठक आहे, आपले नाना प्रकारचे उपक्रम आहे ते राबवताना जेवायची सुद्धा फुरसत मिळत नाही. अशा वेळेला त्या ठिकाणी अन्नाची निर्मिती होणं ही आजच्या काळाची गरज आहे, एवढंच चिंतन फक्त मनामध्ये आलं. त्यामुळे आज पुसद जिल्ह्याशी संबंधात आलेल्या प्रत्येक आजपर्यंतच्या प्रचारकांचं स्मरण आपण केलं पाहिजे. जे जे स्वयंसेवक या ठिकाणी झटले त्यांची आठवण केली पाहिजे. आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून पुसदचं इतकं सुंदर संघ कार्यालय निर्माण व्हावं आणि पुसद जिल्ह्याचं काम अधिकाधिक विस्तृत व्हावं, विभागाचं काम विस्तृत व्हावं, त्यासाठी झटलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची आठवण केली पाहिजे. संघ परिवारात क्षेत्रात जे कार्यरत असणाऱ्या समस्त परिवार संघटनांच्या कार्यकर्त्यांचं पण स्मरण केलं पाहिजे आणि देशभरात संघ कार्याची आठवण पण केली पाहिजे. आणि त्यांचं स्मरण करताना इतकंच केलं पाहिजे, हम अनुयायी उन पांवों के, आदर्श लिए जो खड़े रहे, बाधाएं हमें झुका न सकी, जो संघर्षों में अड़े रहे, सर पर मंडराता काल रहे, करवट लेता भूचाल रहे, फिर अमिट हमारा नाम है, संघ कार्य करना ही हमारा काम है. हम नई चेतना की धारा, हम अंधियारों में उजियारा, हम उस बयार के झोंके हैं जो हर ले सबका दुख सारा. बढ़ना है शूल मिले तो क्या, पथ में अंगार मिले तो क्या, जीवन में कहाँ विराम है, संघ कार्य करना ही हमारा काम है. त्यामुळे या सगळ्यांचं स्मरण आणि सगळ्यांना अभिवादन करून पुनश्च माझ्यासमोर बसलेल्या समस्त आणि आज उपस्थित राहू न शकलेल्या समस्त कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि नगरजन ज्यांचा अल्पसाही सहभाग यामध्ये असेल त्या सगळ्यांचे धन्यवाद यापन करतो. कुंभ क्षेत्रातून आलो आहे, त्यामुळे कुंभ क्षेत्रात वावरणारा एक साधू या निमित्ताने सगळ्यांना या कुंभ पर्वाचे आशीर्वाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. भारत माता की जय.